आज नेमकं कुठं आलेले? इथं तर सगळं घर वगैरे दिसतात, लोकवस्ती पण दिसती आणि हे प्लॉटच प्लॉट. शाहिद भाईला विचारू आपण, शाहिद भाईला.
अहो कासिम भाई, थांबा थोडं, जरा बघा तरी काय आहे.
अहो साहेब, किती बघायचं, किती थांबायचं? अहो तुम्ही आज बोललेच नाही मला कुठं आणलेले. मी हे बघतो तर हायवे पासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर तुम्ही आणून तिथं उभं केलेलं आहे.
अहो कासिम भाई, आपण पुण्यापासून अगदी जवळच आलेलो आहे आणि हे बघा तुम्ही किती चांगलं लेआउट, लोकवस्ती, सर्व गोष्टी तुम्हाला कळणार आहे.
अहो शाहिद भाऊ, मला दिसतं इकडं लोकवस्ती दिसती, लेआउट दिसतं, ते समोर विहीर पण दिसती, पण मला नेमकं सांगा ना, आता सबूर होत नाही हो. मला हे संपूर्ण एकदम डिटेल मध्ये द्या हो शाहिद भाऊ, सांगा सांगा. अहो मंडळी, शाहिद भाई बोलले ना तर मी तर विचारणार डायरेक्ट मालकालाच विचारणार. मालक पण आपल्या सोबत आहे. साहेब काय बोलतात तुम्ही, बोला.
काय आपले पाहुणे आल्यात मुंबईवरनं प्लॉट बघण्यासाठी, आपण सविस्तर ऑफिसमध्ये बसून चर्चा करू. सगळी माहिती मी तुम्हाला देतो. घर कितीला मिळणार, प्लॉट कितीला मिळणार, सगळी तुम्हाला पूर्ण माहिती देतो. काळजी करू नका. चला आपण सावलीत बसून चर्चा करू.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि शाहिद भाईंनी जे सांगितलं होतं की हे ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल, तर मंडळी सगळी चर्चा जी आहे इथंच होणार आहे आपली. फक्त एकच काम करायचं बघा, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचा, टाइमपास नाही. इथं तुमच्यासाठी 1000 स्क्वेअर फीट 12,00,600 आणि 2 BHK 1 BHK सगळी माहिती इथंच भेटणार आहे. तर सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views. अहो रिअल इस्टेटचे चॅनलच आहे, पण आपण इथं एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. बघायला गेलं हा जो आजचा जो विषय आहे खूपच वेगळा आहे, त्याच्यावरतीच आपण चर्चा करणार आहे. स्टार्टिंगला तुम्ही सगळं बघितलं, विहीर बघितली, प्लॉट बघितला, लेआउट बघितलं, शाहिदभाईंनी सांगितलं, तर आम्ही दोघं असणार आहे. संपूर्ण एक एक तंतोतंतूची माहिती आज आपले जे ओनर आहे यांच्याकडून विचारणार आहे. पाठीमागचा व्हिडिओ नाही बघितला असाल तर तो पण व्हिडिओ जाऊन बघा. आणि आता जी माहिती आपण देणार आहे तर सुरुवात करू आपण. पण एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ अजिबात सोडू नका, व्हिडिओ बघत चला तुम्ही, तुम्हाला एक एक हा संपूर्ण बघा, एक एक माहिती भेटणार आहे.
संपूर्ण बघा,
टाइमपास वाला व्हिडिओ नाहीये. बघा, तुम्हाला घर पाहिजे ना 12 लाखामध्ये, हा बनवायचं घर, नवीन नवीन ठिकाणमध्ये जायचं, पुण्याच्या जवळ झोपडपट्टीमध्ये नाही पाहिजे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा आहे.
बनवायचं ना तुम्हाला घर.
मनातून सांगतो मी, बघा व्हिडिओ. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मंडळी, मी कासिम शेख आहे आणि जे बघतात तेच Pune Property Views आहे. रिअल इस्टेटचे एक लेबल आहे चॅनलला, पण मी जेव्हापासून या युट्यूब चॅनलवरती आलं तर मी एजंट म्हणून मी संबोधित करून स्वतःला नाही घेतलेले आहे, कारण की मी एजंट ब्रोकरचं काम करत नाही. तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकतात, स्टार्टिंग पासून आतापर्यंत कुठं कमिशनची गोष्ट राहत नाही. घर पण आले, विकले, आपण डायरेक्टली मालकाचा नंबर दिलेला आहे. पण काय होतं माहिती का, लोक बघत नाही. आज पण या जे प्लॉटचे काही व्हिज्युअल तुम्हाला दाखवले, काही दृश्य दाखवले, काही लोक थांबले, पण आता तुम्ही थांबलेले आहे ना, तर थांबा, तुम्ही जाऊ नका कुठं, कारण की आता मेन व्हिडिओ आणि मेन माहिती व्हिडिओ तुमच्या समोर ठेवायचंय. एक माध्यम आहे हा, युट्यूबचा एक माध्यम आहे व्हिडिओचा. पण जी माहिती आज तुम्हाला द्यायचं ना, 12 लाखाचं घर, 1000 स्क्वेअर फीटची जागा, तुम्ही तो प्लॉट बघितला, विहीर बघितली, हे सगळं आज आपण ह्याच प्लॉट वरती आहे. अगदी हायवे पासून शाहिदभाई बोलले ना 1 किलोमीटर, तेच प्रकार आज आहे. तर साहेबांचे पहिलं मी मनापासून एक धन्यवाद करतो की साहेब तुम्ही आमच्या सबस्क्रायबरसाठी इथं आलेले आहे आणि आज तुम्ही माहिती द्यायला इथं म्हटले की ऑफिसवरती बसू आपण, डिटेलमध्ये तुमच्या समोर माहिती ठेवू.
बरोबर.
तुम्ही हे प्लॉटचं लेआउट बघू शकता. शाहिद भाई पण आहे कॅमेऱ्याच्या पाठीमागं, शाहिद भाई पण थोडंफार काही बोलू शकतात, ते काही प्रॉब्लेम नाही. संपूर्ण पुणे प्रॉपर्टी टीम जी आहे आज या चॅनलवरती आहे. आणि बघायला गेले हे जे आलेले आहे हे मुंबईवरून आलेले. साहेब तुमचे मनापासून स्वागत आहे Pune Property Views.
धन्यवाद.
आणि साहेब तुम्ही कुठून आले, थोडस परिचय द्या.
मी नवी मुंबई कोपरखैरणे इथून आलेलो आहे.
आणि साहेब तुम्ही केव्हापासून या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे व्हिडिओ बघतात
मी त्यांचे प्रत्येक व्हिडिओ बघत आहे. ते प्रत्येक व्हिडिओ त्यांचे लोकेशन व्यवस्थित असतं आणि तेच बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
आणि हा प्लॉट नेमका कसा वाटला तुम्हाला?
प्लॉट एकदम भारी आहे, मस्त आहे.
आजूबाजूला घरं वगैरे दिसले ना साहेब तुम्हाला?
लोकवस्ती पण आहे बाजूला, बाजूला MIDC पण आहे.
आणि साहेब मी जे बोलत होतो की आपला जो आहे 50 एकरचा प्रोजेक्ट आहे, सध्याला आपण 16 एकर चालू केलेलं आहे, तर त्या हिशोबामध्ये बरोबर आहे का नाही सर?
हो, बरोबर आहे.
हा, डायरेक्टली आपण 16 एकर मध्ये आपण करू शकत नाही, डायरेक्टली 50 एकर मध्ये करू शकत नाही, कारण की आपण 16 एकर 16 एकर करून मग आपण आपला रो हाऊसची जी स्कीम असणार आहे, लोकांना घ्यायचंय, भरपूर असे स्कीमा काढणार आहे आपण इकडं. आणि ह्याच्यामध्येच आपण गार्डन दिलेलं आहे, मग त्यानंतर पाण्याची सोय दिलेली आहे, भरपूर अशा गोष्टी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण केलेल्या आहे. तरी पण साहेबांकडून जाणून घेऊ आपण की साहेब इथं काय काय आपण देणार आहे.
आता ह्या प्रॉपर्टीमध्ये जे प्रोजेक्ट आपण केले आहे ड्रीमलँड डेव्हलपर्स, कोहिनूर पार्क नाव दिलेलं आहे आपण याला, त्याच्यामध्ये सिमेंट रोड, ड्रेनेज, पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, स्ट्रीट लाईट, प्रत्येक प्लॉटमध्ये 2 नळ कनेक्शन, 2 झाड, पूर्ण फॅसिलिटी आपण याच्यामध्ये देतोय.
बरोबर. आणि साहेब, आपल्याला बघा नुसतं प्लॉट नाही विकायचं साहेब. एक जो पण घेतो प्लॉट घेतो तर तो घर बांधायलाच घेतो सर.
बरोबर.
आणि त्यासाठी तुम्ही हेल्प पण करू राहिले लोकांना की तुम्ही घ्या प्लॉट घ्या, आधी तुमच्या नावावरती खरेदी कर, 7/12 संमतीपत्र हे सगळं करून घ्या.
बरोबर. बरोबर.
बरोबर ना? त्यानंतर म्हणजे तुमचा म्हणजे बांधकाम करायचं आहे चालू तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला प्रायव्हेट फायनान्सने काहीतरी असणार लोन, काहीतरी टक्केवारी असणार आहे ते करून देणार आहे. तर सर आपण एक 12 लाखाचं एक माध्यम ठेवलेलं आहे की 12 लाखामध्ये 1 BHK आणि किती स्क्वेअर फीट असणार आहे?
आता सध्या तुम्ही परत तुम्ही जर जागा घेतली, समजा आपल्याकडे 3.5 लाख, 4.5 लाख आणि 5.5 लाख तीन रेटचे प्लॉट आहेत. समजा तुम्ही 3.5 लाखाचा प्लॉट घेतला तर त्यामध्ये तुम्हाला 500 स्क्वेअर फीट बांधकाम करायचं असेल तर कमीत कमी 8 ते 8.5 लाख रुपये तुमचा खर्च होणार आहे.
बरोबर बरोबर.
जागेची जी अमाऊंट ती वेगळी, म्हणजे 3.5 लाख रुपयाची जागा घेऊन त्याच्यावर 8 ते 8.5 लाख रुपये खर्च केला तुम्हाला 1 BHK RCC मध्ये एक नंबर क्वालिटीचं आपण बांधकाम करून देणार आहे.
हा बिलकुल. बरं, आमचे ताई दादांचा पण एक प्रश्न आहे जे बघणार आहे, ते म्हणत होते की एवढा पैसा आमच्याकडे नाहीये, आम्हाला लोन कसं काय भेटणार आहे?
आता तुम्ही सातबारा बनवला, प्रॉपर्टी घेतल्यानंतर तुमचा सातबारा होणार आहे, त्या सातबाऱ्यावरती तुम्हाला प्रायव्हेट फायनान्स मिळू शकतं. कमीत कमी 10 लाखापर्यंत तुम्हाला लोन मिळणार आहे.
10 लाखापर्यंत लोन भेटू शकतो.
हो, भेटू शकते.
आणि ताई दादा
मेन त्यांचं सिव्हिलवर डिपेंड करतं. पॅन कार्ड, आधार कार्ड जर सिव्हिल चांगलं असेल तर तुम्हाला 10 लाखापर्यंत लोन मिळेल.
नाही, बिलकुल चांगलं आहे ना. आमचे ताई दादा जे बघणारे लोक आहे त्यांचं सिव्हिल चांगलाच आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण मनामध्ये असं असतं. आणि मंडळी मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही नुसतं 12 लाखाचा बजेट धरून नका या. बघा आपण झोपडपट्टीमध्ये बघतो, घरं बघतो, जिथं पार्किंग पण नाहीये, माणूस गल्लीबोळ्यातून जाऊ शकतो, तिथं आपण बघतो त्याला किती देतो माहिती का? 30-35 लाख रुपये आपण मोजतो तिकडं.
बरोबर.
पण काय होतं माहिती का, आपण इथं एक 12 लाखाचाच फिगर धरून येतो. तसं करून नका या, तुम्ही इकडं जे आहे वाढूनच या. बघा तिकडं ते झोपडपट्टीमध्ये भेटणार आहे, पण इथं तुम्हाला 2 गुंठे जागा, 3 गुंठे जागा, एकदम चांगलं आरसी बांधकाम. तुम्ही इकडं बसले, असं बसले, हे लेआउट वगैरे सगळं तुम्ही लक्षामध्ये ठेवलं म्हणजे तुमचं झालं. आणि तुम्ही म्हटले की आम्हाला घर बांधवायचं आणि तुम्ही डायरेक्टली दादांना सांगितलं की आमचा बजेट असा असा आहे आणि या बजेटमध्ये तुम्ही बसवून द्या, तर ते सगळं कॅल्क्युलेशन गणित करून तुम्हाला सांगणार एवढं एवढं खर्च येतो, जास्त नाही. सर काय स्क्वेअर फीट लावणार आपल्याला?
कमीत कमी चांगल्या क्वालिटीचं जर बांधकाम करायचं असेल तर आपल्याला 1600 रुपये स्क्वेअर फीटचा रेट बांधकामासाठी लागणार आहे. जे आपण बांधकाम करणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही 3 फ्लोअर तुम्ही चढू शकता.
बघा
एवढं हेवी कन्स्ट्रक्शन आपण तुम्हाला करून देणार आहे.
बघा मेन इम्पॉर्टंट हे. आणि बघा मंडळी, तुम्ही हेच आणि सर बघा, बिल्डरच्या इकडं आपण गेलं की 2 गुंठे जागा आणि 800 स्क्वेअर फीटचं बांधकाम झालेलं रो हाऊस, काय खर्च येत असेल त्याला? तो कसं काय विकतो, काय बजेट काय असतं त्याचा?
2 गुंठे जागा.
हा.
आता 2 गुंठे जागा जर घेतली, 3.5 लाखाची 2 गुंठे जागा झाली 7 लाख रुपये. 2 BHK construction करायला कमीत कमी तुम्हाला 12 ते 13 लाख रुपये खर्च येईल.
आणि हे सगळं घेतलं, रेडीमेड घर घेतलं असं तर ते महाग पडणार का नाही?
हो, महाग घेणार.
कारण की तो स्वतःचा पैसा, लावलेला पैसा हे करणार.
बरोबर.
मंडळी, इथं काही रेडी नाहीये, इथं तुम्हाला प्लॉट येऊन बघायला लागणार आहे, प्लॉट बुकिंग करायला लागणार आहे. त्यानंतर हे जे आहे सर, किती किती दिवसामध्ये तुम्ही ह्यांना कंस्ट्रक्शन करून देणार, म्हणजे पेमेंट क्लिअर असलं तर?
कमीत कमी 6 महिन्यामध्ये आपण त्यांना कंस्ट्रक्शन पूर्ण देऊ करून.
6 महिन्याच्या आतमध्ये मंडळी, 6 महिन्याच्या आतमध्ये हे पूर्ण कंस्ट्रक्शन करून आपल्या चाबी भेटणार आहे. सर, आता आमचे जे सबस्क्रायबर त्यांचे असे पण प्रश्न होते की सर, आम्हाला आमच्या आवडीचे टाईल्स लावायचे असेल किंवा नळाची किंवा वायरिंगची फिटिंग किंवा आम्हाला अशी गॅलरी पाहिजे, बरेचसे प्रश्न असतात.
आता जागा घेतल्यानंतर जे प्रॉपर्टी घेतायत त्यांना ज्या पद्धतीने घर बांधायचं त्या पद्धतीने त्यांच्या चॉईसनुसार डिझाईन आपण करून देणार आहे. त्यांना जसं पाहिजे, ज्या क्वालिटीचं, ज्या कंपनीचं मटेरियल पाहिजे, वायरिंग म्हणा, सिमेंट म्हणा, स्टील म्हणा, जे काही फरशी जे कंपन्या आहेत त्या तुमच्या पद्धतीने तुम्ही जे चॉईस करताल त्या कंपनीचं आम्ही मटेरियल तुम्हाला देणार आहे.
बरोबर ना, बरोबर ना. आणि मंडळी, त्याचं बघा, ते ते हे पण बोलले होते की जसं मटेरियल तुम्ही क्वालिटी घेणार तसा रेट त्याचा वाढणार आहे.
रेट वाढणार.
आता हे विचार करू नका की ते 1600 रुपयामध्ये लावून देणार आहे सगळं.
नाही, चांगल्या क्वालिटीचं 1600 मध्ये होऊ शकतं.
पण तुम्ही म्हणणार की इटालियन मार्बल पाहिजे, तुम्ही म्हणणार की 30 वायर अँकरचीच वायर पाहिजे आम्हाला.
नाही, त्यांच्यासाठी कॉस्टिंग वाढणार. नाही, आता 1600 रुपयाचे स्क्वेअर फीट आपण घेतोय रेट, त्याच्यामध्ये अँकरचं वायरिंग सगळं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं मिळणार तुम्हाला.
पण अजून त्याच्यामध्ये लोकांची इच्छा असते ना, आमचा रो हाऊस असा पाहिजे, तसा पाहिजे जरा.
हा, चांगला बनवायला मग त्याची कॉस्टिंग वाढणार आहे.
हा, म्हणजे आपण फिल्म मध्ये बघतो, आपण सिरियल मध्ये बघतो, तशा लेवलचं पाहिजे. तर भरपूर विचार असतात. मंडळी बघा, साहेबांबरोबर झालं बोलणं आणि शाहिद भाऊचे काही प्रश्न आहेत त्यांना पण चान्स देतो मी, ते पण थोडस विचारणार आहे. तर चला मंडळी, एक मिनिट. शाहिद भाऊ म्हणतात नको, पण मी म्हणतो की हे येस, शाहिद भाऊ तुमचे स्वागत आहे Pune Property Views. या शाहिद भाऊ इकडे बसा, तुम्ही लवकर विचारा प्रश्न साहेबांना. कसं तुम्हाला पण कॉल असतात, मला पण कॉल असतात.
प्रश्न तर सर्व विचारून झालेले आहेत आणि उत्तर बी साहेबांनी सर्व तुम्हाला दिलेले आहेत. तरी बी माझं तुम्हाला हेच म्हणणं आहे की तुम्ही कुठेही असाल, महाराष्ट्रात असाल, महाराष्ट्राच्या बाहेर असाल किंवा कुठेही असाल तर काळजी करण्याची कुठलीही गरज नाहीये. तुम्हाला ऑनलाईन मोबाईलवर तुमच्या लेआउट, फोटो, व्हिडिओ, जागेचे सर्व आजूबाजूचा परिसर प्लस लोकेशनही तुमच्या मोबाईलवर तुम्हाला भेटणार आहे आणि ते सर्व बघून तुम्ही 100% प्लॉट बुकिंग करू शकता. जी प्लॉट अमाऊंट, बुकिंग अमाऊंट असणार आहे ती ऑनलाईन तुम्ही कुठूनही इंडियातून, इंडियाच्या बाहेरून तुम्ही ऑनलाईन पाठवून आपला प्लॉट बुकिंग करून ठेवू शकता. आणि जर बाय चान्स तुम्हाला तो प्लॉट आवडला नाही व्हिजिट केल्यानंतर, तर तुमचे जे बुकिंग रक्कम असणार आहे ती तुम्हाला पूर्णपणे रक्कम परत दिली जाणार आहे. तर त्याबद्दल कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. तर प्लॉट लवकरात लवकर व्हिजिट करा आणि बुकिंग करा.
बरोबर ना, बरोबर ना, बरोबर ना. शाहिद भाऊ, आज हे जे प्लॉट जे आहे हे आपलं यवतला 43 किलोमीटर अंतरावरच आहे, बरोबर ना, पुणे स्टेशनपासून?
बरोबर आहे. पुणे सोलापूर रोड हडपसर पासून फक्त 40 किलोमीटर आहे.
बरोबर ना. आणि मंडळी बघायला गेलं हे प्लॉट एवढे भारी आहे की हायवेपासून 1च किलोमीटर.
NA plot सारखाच प्लॉट आहे, पण रेट याचा जो आहे तो ॲग्रिकल्चर रेट आहे आणि प्लॉट जो आहे तो NA पेक्षाही भारी प्लॉट आहे.
नाही नाही, NA प्लॉटला हा तेच आहे, NA प्लॉटपेक्षा पण भारी आहे. आणि बघायला गेलं आज लोकांना असं वाटतं की हे गाव आहे, तर साहेबांना हेच मी प्रश्न बोलणार की साहेब तुमचं हा गाव आहे, हा बरोबर ना.
उद्याचं शहर आहे, आजचे गाव उद्याचे शहर आहे आणि यवत हे चांगलं शहरामध्ये मोडणार आहे, कारण की इथं एअरपोर्टचं बी सुविधा होणार आहे, ट्रेन आहे, बस आहे, सर्व सुविधा आहेत
हा नाही नाही साहेब, आपण आहे ना, नाही नाही, आपण साहेबांकडून जाणून घेऊ आपण की काय साहेब ह्या गावामध्ये काय काय फॅसिलिटी आमच्या पुणेकर मुंबईकर ह्यांना देणार आहे तुम्ही?
आता यवत हे गाव पुणे सोलापूर हायवेवर आहे. हडपसरपासून अगदी 30 किलोमीटरच्या अंतरावर यवत गाव आहे.
आणि PMRDच्या हद्दीमध्ये आलेला आहे
PMRD हद्द आहे. PMRD पुण्यापासून जो PMRDचा हद्द आहे ते PMRD यवतमध्ये PMRD हद्द आहे. त्यामध्ये तुम्हाला बस सेवा आहे, रेल्वे स्टेशन आहे, पुणे सोलापूर हायवे आहे. जे इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे ते कमीत कमी 18 किलोमीटरवर होणार आहे फक्त.
अरे बापरे,
हो,
आणि पर्यटन स्थळही आहे बाजूला.
बिलकुल
हा इथं एक पर्यटक स्थळ आहे, भुलेश्वर मंदिर, ते बी बघण्यासारखं आहे. महादेवाचं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे.
परत दौंड पुणे लोकल आहे, ट्रेनची सुविधा आहे, सर्व.
हो, इथून हडपसर 30 किलोमीटर आहे, सासवड 30 किलोमीटर आहे, बारामती 35 किलोमीटर आहे, दौंड जंक्शन 30 किलोमीटर आहे. ह्या चारी तालुक्याच्या सेंटरला यवत गाव, दौंड तालुक्याचं सगळ्यात मोठं गाव यवत गाव आहे.
आजचे गाव उद्याचे शहर
शहर आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
हे सगळ्यात मोठं.
इथं शाळा आहे, हॉस्पिटल आहे, पूर्ण सुखसुविधा इथं यवतमध्ये मिळतील तुम्हाला.
बिलकुल. जसं पुणे आहे तसं सेम इथं आहे, पण कसं थोडंसं गाव म्हणून ह्याला लोक बोलतात. पण मंडळी तुम्हाला सुटसुटीत आपलं घर असावं आणि चांगलं वातावरण असावं घराचा आणि झोपडपट्टीतून दूर, हा मेन इम्पॉर्टंट आहे, आणि झोपडपट्टीतून दूर जायचं असेल तर बघा तुम्हाला इथं यायलाच लागणार आहे.
मुलांना खेळण्यासाठी जागा असावी,
सगळ्यात महत्वाची एक गोष्ट, 24 तास पाणी, 24 तास लाईट तुम्हाला इथं मिळणार आहे.
अरे बापरे, व्हेरी गुड व्हेरी गुड. बघा साहेबांनी सांगितलेलं आहे 24.
ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये तुम्हाला 24 तास पाणी आणि 24 तास लाईट ही भेटणार आहे इथं मित्रांनो,
हा हा बिलकुल. चला मंडळी, इथपर्यंत आले, व्हिडिओ बघितले, मी धन्यवाद करतो. पण माझ्या मनाला असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर यावे आणि खूप खूप कमी आहे.
कारण की थोडेच प्लॉट शिल्लक आहेत.
आता काय होतं माहिती आहे का, संपूर्ण संपल्यानंतरच लोक येतात इथं, पण असं करू नका. लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि मी म्हणणार की तुम्ही बुकिंग करा. 12 लाखाचा विचार करू नका, त्याच्यापेक्षा जास्त खर्च करा, कारण की आयुष्यामध्ये एकदाच आपले घर होते. आणि बघायला गेलं, मी तुम्हाला बाहेरचं एक दृश्य दाखवून आपण इथंच आपला व्हिडिओ संपू. एक लास्टचं एक दृश्य सीन तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही बघू शकता कसलं सुंदर आहे. बाजूला घरं वगैरे बनलेले आहे या प्लॉटच्या आणि हे प्लॉटिंग तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे. हे दोन शब्द बोलून मी हे व्हिडिओची समाप्ती करतो आणि आपण भेटू. पण चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून घ्या, कारण की भरपूर अशी 2 BHK, 1 BHK direct मालकाकडून विकायचे अशा प्रॉपर्टीची माहिती येतच राहणार आहे. तर त्या नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. भेटू आपण पुन्हा. मी कासिम शेख आणि हे Pune Property Views channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.